नमस्कार मित्रांनो, राजकारणामध्ये कोण कोणाचा स्पर्धक आहे, कोण कोणाचा वैरी आहे आणि कोण कोणाचा स्पेस मारत आहे आणि कोण कोणासाठी अडथळा निर्माण होत करत आहे होत आहे याच्यावरून ठरतं की कोणाचं गाडीचा अपघात होणार आहे, कोणाची ट्रेन ब्लास्ट होणार आहे का कोणाचं हेलिकॉप्टर पडणार आहे का कोणाचं विमान पडणार आहे. शक्यतो जी व्यक्ती मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये असते अशाच व्यक्तींचे घातपात करण्याची या देशामध्ये एक परंपरा आहे. ती चांगली का वाईट ते तुम्ही ठरवा, परंतु या देशामध्ये अशा प्रकारचे एक चित्र आहे की जो विद्यमान मुख्यमंत्री आहे किंवा जो पुन्हा मुख्यमंत्री होणार आहे किंवा जो पहिल्यांदा मुख्यमंत्री होणार आहे, एकंदरीत जो कोणी मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये असू शकतो अशाच लोकांचे हेलिकॉप्टर पाडण्याचे, विमान पाडण्याचे प्रयोग या देशामध्ये होत आलेले आहेत. या देशात पहिला हेलिकॉप्टर पाडून, विमान पाडून एका मुख्यमंत्र्याचा मृत्यू करण्यासाठी जबाबदार ठरलेली घटना म्हणजे बलवंतराय मेहता, जे गुजरातचे मुख्यमंत्री होते. म्हणजे भारतामध्ये पहिलं मुख्यमंत्री ज्याचा विमान अपघातात बळी गेलेला आहे ते बलवंतराय मेहता. ही घटना एकोणीसशे पासष्टची. त्याच्यानंतर दुसरा जो बळी गेलेला आहे तो कुमार मंगलम यांचा गेलेला आहे. ते केंद्रीय मंत्री होते आणि एकोणीसशे त्र्याहत्तर साली त्यांचा असाच इंडियन एअरलाईन्सच्या विमानात अपघात झालेला आहे. तुमच्या हे लक्षात आणून देतो की त्यावेळी एअर इंडिया ही भारत सरकारच्या ताब्यात होती. गुरनाम सिंग हे पंजाबचे मुख्यमंत्री होते, यांचासुद्धा दिल्लीमध्ये अशा प्रकारे विमान अपघातात एकोणीसशे त्र्याहत्तरलाच अपघाती निधन झालेले आहे. त्याच्यानंतर संजय गांधी एकोणीसशे ऐंशीला त्यांच्याही विमानाचा अपघात झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू झाला आहे. संजय गांधी हे भावी प्राईम मिनिस्टर होते हे लक्षात घ्या. म्हणजे एकाच घरातील तीन व्यक्तींचा मृत्यू या देशात झालेला आहे. त्यातले एक संजय गांधी यांचं पायलट, ते पायलटच होते आणि त्यांच्या नव्या कोऱ्या विमानाचा अपघात झाला होता हे तुम्हाला मला सांगता येईल. <clears throat> त्याच्यानंतर सुरेंद्रनाथ हे पंजाबचे राज्यपाल होते, यांचंसुद्धा विमान कोसळून एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्यांचं निधन झालेलं आहे. त्याच्यानंतर माधवराव सिंधिया यांचंसुद्धा मध्य प्रदेशमध्ये विमान अपघातात मृत्यू झालेला आहे दोन हजार एकला. माधवराव सिंधिया हे केंद्रात पण मंत्री होते, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री पण राहिले होते आणि पुन्हा मुख्यमंत्री होणार होते हे आपण समजून घ्यायचे. पी ए संगमा हे लोकसभेचे स्पीकर राहिले होते आणि आता त्यांची मुलगी अगाथा संगमा ही खासदार आहे आणि <clears throat> मेघालयचे ते ग्रामीण विकास मंत्री असताना गुवाहाटी ते शिलाँग या प्रवासात दोन हजार पाच रोजी त्यांचा विमान अपघातात मृत्यू झालेला आहे. त्याच्यानंतर डेरा नातुंग हे अरुणाचलचे शिक्षण मंत्री होते आणि भावी मुख्यमंत्री होते अरुणाचल प्रदेशचे. त्याच्यानंतर G S Balayogi, G M C Balayogi हे लोकसभेचे सभापती होते आणि तेलुगू देशम पक्षाचे नेते होते, तेलंगणाचे भावी मुख्यमंत्री होते. त्याच्यानंतर Y S R Rajasekhar Reddy हे आंध्र प्रदेशचे विद्यमान मुख्यमंत्री होते आणि पुन्हा त्यांचे पक्ष सत्तेत येणार होता. दोन हजार नऊला त्यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यानंतर दोर्जी खांडो यांचा तीस एप्रिल दोन हजार अकराला अशाच प्रकारे अरुणाचलचे मुख्यमंत्री असताना त्यांचा हेलिकॉप्टरला अपघात झालेला आहे. त्याच्यानंतर विजय रुपानी दोन हजार पंचवीसला असा अपघात त्यांच्या विमानाचा आला. हे गुजरातचे मुख्यमंत्री होते. म्हणजे सुरुवात झाली बलवंतराय मेहता एकोणीसशे पासष्टला गुजरातपासून आणि विजय रुपानी दोन हजार पंचवीस लेटेस्ट जे आहे ते गुजरात आहे. आणि आता <clears throat> शेवट हे लोन महाराष्ट्राकडे आलेले आहे आणि महाराष्ट्रात तेवीस जानेवारीला अजितदादा पवार यांच्या विमानाचा अपघात होऊन त्यांचं त्यात निधन झाले. तुम्हाला तर हे माहीत आहे की अजितदादा पवार हे सलग सहा वेळा या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते आणि भविष्यामध्ये आज ना उद्या ते कधी ना कधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनणार होते. आता अशा प्रकारचं आणखी दोन इन्सिडन्स या भारतामध्ये आहेत. एक होमी भाभा आहेत आणि आता लेटेस्ट जे आहे ते जनरल बिपिन रावत यांचं दोन हजार एकवीसला असंच प्रकारचं एक अद्ययावत हेलिकॉप्टर बरं का, की ज्याच्यावरती म्हणजे एवढी ॲडव्हान्स यंत्रणा होती की ऊन, वारा, पाऊस, बर्फ, अंधार असेल, पाऊस असेल, कोणत्याही परिस्थितीमध्ये ज्या विमा हेलिकॉप्टरला काही होऊ शकत नाही असं हेलिकॉप्टरसुद्धा पाडलं गेलं मित्रांनो, पडलं गेलं. आता हे जे एवढ्या सगळ्या यंत्रणा असताना सुद्धा विमान आणि हेलिकॉप्टर पडतात त्याला दोन कारणं असतात. चीन, इस्रायल, अमेरिका अशा देशांकडे, रशिया अशा देशांकडे एक लेझर नावाची टेक्नॉलॉजी आहे. लक्षात घ्या, जे चालू करता येतं ते बंद करता येतं, जे उडवता येतं ते पाडता येतं. त्यामुळे हे एक लेझर नावाचे असे रेज असतात की ज्या एखाद्या विमानावरती, हेलिकॉप्टरवरती टाकल्या की त्या त्या सगळ्या इंजिनमध्ये बिघाड होतं आणि ग्रॅव्हिटेशनच्या फोर्सने ते डायरेक्ट खाली येतं. अशा प्रकारचा हल्ला इस्रायलनी सर्वात प्रथम इराणवरती केला होता. इराणचे लष्कर प्रमुख, प्राईम मिनिस्टर, हे सगळं प्रकरण आपल्याला माहीत असेल की कल्पनेच्या पलीकडे म्हणजे इराणच्या राजधानीच्या परिसरामध्ये त्यांचं हेलिकॉप्टर किंवा विमान पाडणं हे त्या लेझर टेक्नॉलॉजीमुळे टेक्नॉलॉजीमुळे इस्रायलला शक्य झालं. अशा प्रकारच्या टेक्नॉलॉजीमुळे लेझरनं विमान पाडलं जातं. आता एक नवीन टेक्नॉलॉजी युद्धासाठी वापरली जाते आणि ह्याच युद्धाच्या टेक्निकचा सुद्धा गैरवापर होऊ शकतो. ती टेक्नॉलॉजी म्हणजे G P S snooping. Snooping म्हणजे काय, तर जसं आपण एखादी गाडी चालवताना सूर्य जर आपल्या समोर असेल तर आपल्याला तिथे मृगजळ आल्यासारखं वाटतं, तसं जी पी एस लोकेशन चुकवण्याची, जी पी एस हॅक करण्याची, विमानातली रडार यंत्रणा हॅक करण्याची एक सिस्टम असते आणि त्यानुसार त्या विमानाला ती रनवे दिसत नाही किंवा त्याला एअरपोर्ट दिसत नाही आणि चुकीच्या सगळ्या काही गोष्टी होत असतात. अशा प्रकारची सुद्धा एक ॲडव्हान्स सॅटेलाईट थ्रू यंत्रणा वापरून सुद्धा विमानं, हेलिकॉप्टर पाडता येतात. <clears throat> पूर्वी ज्यावेळी अशा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी नव्हत्या त्यावेळी विमानामध्ये स्फोटकं ठेवून विमान किती वाजता उडणार आहे आणि किती वाजता लँड होणार आहे याचा मधला काळ पकडून त्या विमाना कसा स्फोट होईल अशा प्रकारची स्फोटकं ठेवली जायची. आता अशा स्फोटकांची गरज राहिलेली नाही, कारण जे काही स्कॅनर आहेत किंवा जे काही स्फोटक द्रव्य स्कॅन करायची जी पद्धत ॲडव्हान्स तयार झालेली आहे त्याच्यामुळे अशा प्रकारे आता विमानांमध्ये किंवा हेलिकॉप्टरमध्ये स्फोटकं ठेवणं हे अवघड होत चाललेले आहे. त्याच्यामुळे ह्या लेझर आणि जी पी एस स्नूपिंग अशा दोन प्रकारच्या युद्धाच्या टेक्निक शत्रू राष्ट्राचे हेलिकॉप्टर्स, विमानं पाडण्यासाठी उपयोगात आणली जाते. आणि हीच स्पर्धा ज्यावेळी तीव्र होते, म्हणजे दोन देशांमधल्या स्पर्धांसाठी हे युद्धाचा ही टेक्निक आहे, पण जेव्हा दोन पक्षांमध्ये किंवा दोन व्यक्तींमध्ये, एकाच पक्षातील दोन व्यक्तींमध्ये सुद्धा अशा प्रकारे पदाची चुरस असते, शक्यतो मुख्यमंत्री पदाची चुरस असते, त्यावेळी मात्र अशा प्रकारची टेक्नॉलॉजी काही लोक वापरू शकतात. आणि अशाच प्रकारच्या या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे भविष्यामध्ये विमान प्रवास, हेलिकॉप्टर प्रवास हा एखाद्याचा शेवटचा होऊ शकतो. कधी होऊ शकतो, कोणाचा होऊ शकतो याचा काही नेम नाही. त्याच्यामुळे जशी जशी टेक्नॉलॉजी पुढे पुढे जाईल, ते जसं वरदान आहे तसं ते शापसुद्धा आहे. आणि त्याच्यामुळे जी जी लोकं अशी राजकारणाच्या उत्तुंग शिखरावरती पोहोचण्याची शक्यता असते, अशा लोकांच्या जीविताला त्या त्यावेळी तो धोका निर्माण होत असतो. आणि म्हणून पूर्वी जे चाकू सुरी मारून किंवा बंदूक मारून किंवा ह्युमन बॉम्ब वापरून जे काही एखाद्याचा मर्डर केला जायचा, खून केला जायचा, त्याची ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, ॲडव्हान्स पद्धत म्हणजे अशा प्रकारे हेलिकॉप्टर पाडणे किंवा विमान पाडणे. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, पुरावे काय शिल्लक राहत नाहीत, शोधाशोध घेणं अवघड असते आणि चौकशा करणार कोण? आजपर्यंत भारतामध्ये तेहतीस विमानं पडली, हेलिकॉप्टर पडले, त्यातल्या एकोणीसच्या कोणी चौकशासुद्धा केलेल्या नाहीत. याच्यात पुरावे गोळा करणं अवघड आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, वाय एस वाय राजशेखर रेड्डी यांचं तर हेलिकॉप्टर शोधायला तीन दिवस गेले, तसंच दोर्जी खांडू यांचं सुद्धा हेलिकॉप्टर कुठं क्रॅश झालं हे सुद्धा शोधायला वेळ गेला. त्याच्यामुळे पुरावा काय मागे राहत नाही, मागमूस काय राहत नाही. आणि शांत डोक्याने, थंड डोक्याने, कोल्ड ब्लडेड मर्डर आपण ज्याला म्हणू शकतो, त्याच्यासाठी आता हे हेलिकॉप्टर्स पाडणे, विमानं पाडणे अशा प्रकारच्या रणनीती वापरल्या जातात. खरं तर ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी शत्रू राष्ट्रांसाठी होत्या, परंतु आता ज्यावेळी राजकारणामध्ये लोक एकमेकाला शत्रू समजायला लागतात त्यावेळी अशा टेक्नॉलॉजीचा गैरवापर होऊन देशाचे, त्या त्या समाजाचे नेते हिरावून जाणं ही मोठी दुर्दैवाची आणि शोकांतिकेची गोष्ट आहे. मला वाटतं याच्यातून आपण एकच गोष्ट शिकूया की विज्ञान हे जसं वरदान आहे तसंच ते शापसुद्धा आहे. आणि मानवाच्या ईर्ष्या, स्पर्धा, द्वेष, मत्सर याचा जोपर्यंत याच्यावर जोपर्यंत कंट्रोल होत नाही तोपर्यंत अशा प्रकारचा खून खराबा हा चालूच राहणार आहे. वाईट याचं वाटतंय की या खून खराब्याची परंपरा जी देशात इतर इतर ठिकाणी होती त्याची सुरुवात आता महाराष्ट्रात सुद्धा झालेली आहे. आणि भविष्यामध्ये काय वळणं घेत आहेत हे राजकारण हे सांगणं खूप अवघड आहे. धन्यवाद.